वेळोवेळी आपण संकटांचा सामना जरी केला किंवा प्रत्येक अडचणीवर वाट काढत पुढे जरी मार्ग काढण्याचा निर्णय घेतला तरी बऱ्याच वेळेला आपली अवस्था अशी होते की एक अडचण झाली की दुसरी अडचण समोर उभी राहते. एका संकटातून मार्ग कसा तरी काढून आपण बाहेर पडलो तर त्या क्षणाला दुसरं संकट समोर आपल्या उभं असतं. मग अशा वेळी प्रश्न पडतो की किती वेळा हा जन्म घ्यावा आणि हे संकटाचे सामने करत राहावे. या वेळेला माणूस खचून जातो, निराश होतो, हताश होऊन बसतो, कारण त्याला यावर काय करावं हे सुचत नाही. प्रत्येक वेळेला प्रत्येक समस्येला सारखं सारखं तोंड कसं द्यावं याबद्दल त्याला काही कल्पना बी येत नसते. अशा वेळेला तो निराश होतो. मग अशा वेळेला काय करावं तर सरळ डोळे झाकून त्या विठ्ठलाच्या चरणाशी जावं, त्याला शरण जावं आणि त्याला म्हणावं, हे विठ्ठला नारायणा, हे माझं सर्व दुःख, ह्या सर्व अडचणी तू घेऊन टाक. मला ह्या अडचणी नको आहेत. ह्या अडचणीतून कमीत कमी मार्ग काढण्यासाठी मला ताकद तरी दे किंवा चांगला रस्ता तरी दाखव. आणि निश्चितपणे तो विठ्ठल आपल्याला मार्ग दाखवेल. आपल्यावरच्या आलेल्या अडचणी तो दूर करायला आपल्यासमोर उभा राहील. फक्त आपण त्याला साथ घालण्याची थोडीशी गरज आहे. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये याच विषयी भाष्य करतात. संत तुकाराम महाराज सांगतात की आपण ह्या विठ्ठलाला जर एखादी गोष्ट शरण गेलो तर ते विठ्ठल आपल्याला या गोष्टीतून निश्चितपणे बाहेर काढेल. आणि ही गोष्ट तो जाणतोय म्हणून ते त्याला प्रश्न देखील विचारतात अधिकारवाणीतून की तुला हे सर्व माहीत असून देखील तू असं का करतोस. संतांची तेवढी ताकद आणि महती असते की ते देवाला देखील प्रश्न करू शकतात. संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. त्या अभंगामध्ये ते म्हणतात, किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित, म्हणून जीव भ्याला शरण गेलो विठोबाला. प्रारब्ध हे पाठी गाडे न सुरे न सरे पुढे चाला चालत, तुका म्हणे रोकडी हे होती पाहे फजिती. म्हणजे काय सांगतात ते की किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित. या संसारामध्ये आयुष्यात किती वेळा जन्म घ्यावा, कारण प्रत्येक वेळेस ह्या संसाराच्या सुखातून संसाराच्या विषयातून आपण एवढे गुरफटून जातो की आपली फजिती व्हायला लागते. प्रत्येक वेळेस अडचणीचा सामना करावा लागतो. मग अशा अडचणीचा सामना करत किती वेळेस जन्म घ्यावा आणि याच्यातून बाहेर पडण्यासाठी धडपड करत राहावी. हा आर्तहाक आणि अशी आर्त प्रश्न संत तुकाराम महाराज विठोबाला करतात. म्हणून जीव भ्याला शरण गेलो विठोबाला. या गोष्टीपासून माझा जीव भ्यालेला आहे, मला कंटाळा आलेला आहे, मला नको वाटतं आता ह्या संसाराच्या विषय सुखांमध्ये अडकून पडणं, एखाद्या गोष्टीच्या लालसेमध्ये अडकून पडणं आता मला नको वाटतं. ह्या अडचणी ह्या संसारातल्या आता नको वाटतात, म्हणून माझा जीव भ्याला आहे, व्याकुळ झाला आहे. आणि यावर उपाय म्हणून मी काय केलं तर मी यावर उपाय म्हणून विठोबाला शरण गेलो. कारण तोच तर एक आहे जो आपली आर्तहाक ऐकू शकतो आणि आपल्याला अडचणीतून बाहेर काढू शकतो. म्हणून मी सरळ सोपा तोच मार्ग निवडला की मी सरळ सरळ विठोबाला शरण गेलो. आता माझं हे जे काही सर्व गोष्टी आहेत त्या संसारातल्या, हे सर्व मी त्याच्याकडे देऊन टाकलेले आहेत. आता तोच यावर काय मार्ग काढायचा तो काढेल.
प्रारब्ध हे पाठी गाडे न सरे पुढे चालत. माझ्या जीवनातलं हे प्रारब्ध बी एवढं माझ्या पाठीवर आहे आणि हे एवढं मोठं प्रारब्ध असल्यामुळं आता याला घेऊनच पुढे चालावं लागतंय. कारण हे प्रारब्ध तर आपली पाठ सोडत नाही आहे. फक्त आपण जर नामस्मरण करून चांगलं कार्य आणि कर्म करून ह्या प्रारब्धावरचं जे भोगण्याचं ओझं आहे, भोगण्याचा जो त्रास आहे तो आपण कमी करू शकतो किंवा नाहीसं करू शकतो. परंतु तो भोगावं तर लागल, कारण ते प्रारब्धाचे भोग आहेत, ते चुकलेले नाहीत. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की प्रारब्ध हे पाठी गाडे न सरे पुढे चालत. आता ह्याला घेऊनच पुढे चालावं लागणार आहे, हे सरणार नाही. तुका म्हणे रोकडी हे होती पाहे फजिती. संत तुकाराम महाराज म्हणतात की माझी ही रोकडी फजिती होत आहे, म्हणजे नगदी अशी माझी ही फजिती होत आहे आणि ही फजिती तू पाहत बसतो आहेस का विठ्ठला, असं ते विठ्ठलाला विचारतात. अशा प्रकारे आपल्या संसारामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये देखील अडचणी येत असतात. त्यावर मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करणं ही आपलीच खरी गरज असते. मार्ग काढण्यासाठी विचार करणं हे आपल्यालाच करावं लागतं. फक्त यातून जर आपल्याला मार्ग लक्षात येत नसेल तर आपण जर परमेश्वराचं नामस्मरण केलं, परमेश्वराला जर आपण साथ घातली तर निश्चितपणे यातून काही ना काही मार्ग काढण्याचं काम किंवा योग्य रस्ता दाखवण्याचं काम हा ईश्वर करत असतो. गरज काय आहे, फक्त आपलीसुद्धा तेवढी तयारी असायला हवी की आपण यातून काहीतरी मार्ग काढायसाठी पुढे जात आहोत. म्हणून या प्रकारे आपण जर कार्य केलं तर परमेश्वर देखील आपल्याला निश्चितपणे साथ देतो. जय जय राम कृष्ण हरी.